साधारणपणाने एक वर्षापूर्वी राज्यामध्ये राजकीय घडामोडी घडल्या आणि त्याच्यामधून आपण महाराष्ट्राच्या सरकारमध्ये सामील झालो आणि गेल्या वर्षभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये महत्त्वाचे निर्णय राज्य सरकारने घेतले. मी त्या सगळ्या डिटेलमध्ये जात नाही, अजितदादा त्याच्याबद्दल बोलतील. पण या निर्णयाचा फायदा सर्वसामान्य माणसाला व्हावा ही भूमिका घेऊन दादांच्या नेतृत्वाखाली आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि बाकीचे दोन पक्ष त्यांनी या महाराष्ट्रामध्ये एक मोठं काम करून दाखवलेलं आहे. आपण पाहिलं, काल पुण्याला मोठा कार्यक्रम झाला लाडकी बहीणचा, माझी लाडकी बहीण. आणि या लाडक्या बहिणींना भाऊबीज म्हणा, ओवाळणी म्हणा, सरकारच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला 1500 रुपये थेट खात्यामध्ये जमा केले गेले.